नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता भूमी आणि आकाशला त्यांचं बाळ परत मिळालेलं असतं, त्यामुळे अमोली तिथून निघून जात असते. परंतु आता अमोली तिथून जात असताना भूमी मोठी आई म्हणून आवाज देते आणि इकडे अमोली तिथेच थांबते आणि ती खूप रडू लागते. त्यानंतर अमोली मात्र तिची माफी मागते, मी तुझ्याशी किती वाईट वागले. परंतु भूमी तिला म्हणते, हरकत नाही, आई ही आई असते, जरी मी देवकी असले तरी तू यशोदा आहे आणि माझ्या मुलीला तू सांभाळलं आहे, पहिलं प्रेम तू तिला दिलेलं आहे, त्यामुळे तू तिची मोठी आई असणार आहे असं म्हणून आता अमोलीला सुद्धा ती आईचा मान देते. दुसरीकडे आता सेलिब्रेशनसाठी केक आणलेला असतो, तो केक मात्र आता इकडे पौर्णिमा बदलते. त्यानंतर सेलिब्रेशन सुरू होतं, परंतु बदललेला केकसुद्धा आता मानसी जो ओरिजिनल केक होता तोच घेऊन येते. हे बघून मात्र आता पौर्णिमाचा पुन्हा एकदा प्लॅन फसतो आणि आता केक वगैरे कट करतात. त्यानंतर बाळाला थोडासा केक खाऊ घालूया असा त्यांचा विषय सुरू असतो. तेवढ्यात आता मानसी म्हणते थोडाच खाऊ घाला आणि थोडासा बाळाला केक खाऊ घातल्यावर मानसी मात्र आता रागाने पौर्णिमाकडे बघत असते. त्यामुळे पौर्णिमाच्या लक्षात येतं की हे सगळं मानसीला माहिती आहे आणि आता ती मात्र तिची नजर खाली घेते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की भूमी आकाशला म्हणत असते, आपलं बाळ आपल्याला मिळालं, पण याच्या मागचा मास्टर माइंड कोण आहे हे शोधायचं बाकीच राहिलं. हे मात्र रागिनी ऐकते. तर रागिनी तिच्या माणसांना फोन करून त्यांच्या गाडीचे ब्रेक फेल करायला लावते, कारण आता आकाश भूमी क्षितिजा हे पहिला प्रवास एकत्र करणार असतात. तेव्हा आता रागिनी म्हणते की जसं आठ वर्षापूर्वी तुझ्या वडिलांना मी घालवलं होतं या जगातनं, असाच ॲक्सिडेंट करून आता तुमचा पण हा पहिला आणि शेवटचा प्रवास असणार आहे आणि असं म्हणून ती खुश होत असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.